जरा पुढं.
हे गाईज, सो कसे आहात तुम्ही? स्वागत आहे मम्मीच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही बनवत आहे गाजरचा हलवा आणि आज संडे आहे म्हणून संडे स्पेशल गाजरचा हलवा आज बनवतोय आम्ही. तर गाजरच्या हलव्याची तयारी चालू आहे. मम्मी नाही का अशीच गाजर खिसतीये, तुम्ही बघू शकता. थोडेफार खिसलेत.
हाय गाय, तर वर घ्यायचं ना आता.
हां बोल.
हाय गाईज, हे बघा गाजर खिसतीये, मुलांना खायसाठी बनवतीये आज गाजरेचा हलवा. तर रेसिपी आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसं बनवणार आहे ते. ते तुम्ही आहे ना पहा पूर्ण, न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि कसं बनलं ते पण सांगा. मग नंतर मी सगळं तयारी करून घेते आणि परत तुम्हाला दोन मिनिटात दाखवते. हा हे बघा गाईज, आता मी गाजरचा हलवा करायला घेतलेला आहे. तर मी तुम्हाला पूर्ण साहित्य दाखवते मी हलव्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते. बघा इथं मी काजू घेतलेत, एक वाटी काजू, एक वाटी मनुके आणि एक बा वाटी बदाम. आणि इथं घेतले तूप. ह्याच्यामध्ये आहे खवा. गाजरे गाजरच्या हलव्यामध्ये खवा टाकल्यावर छान लागतो, त्याच्यासाठी मी एक खवा खवा पण घेतलेला आहे. तर हे बघा आता याच्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकते. एक चमचा मी आधीच टाकलं होतं ते दाखवलं नाही मी तुम्हाला. आणि दोन चमचे माझं झालेला आहे रवा ए तूप.
तूप.
आता हे विरघळून झाल्याच्या नंतर हा हे बघा आता तूप चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी आधी टाकते मनुके आणि मग टाकणार आहे बदाम आणि हे काजू. हे तिन्ही जरा मी दोन मिनटं थोडंसं ब्राऊन करणार आहे त्याला. हे बघा हे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत जरा हलवायचं आणि चांगलं जरा भाजलं का टेस्ट एकदम छान लागते. आता हे बघा खवा टाकते मी याच्यामध्ये. खव्याने इतका सुंदर लागतो ना गाजरेचा हलवा, खूप छान लागतं. हे बघा तुम्ही पण अशी एक छान रेसिपी बनवा आणि खूप छान लागेल, टेस्टी पण लागणार आहे खायला. हे बघा आता हे असं जरा मिश्रण सगळं करून घ्यायचं. मनुके बघा किती फुगलेत.
आणि काजू बदामला पण चांगला ब्राऊन कलर आलेला आहे, खूप मस्त लागतात. आणि याचा सुगंध पण इतका छान येतो ना, खूप छान येतो. हे बघा गाईज, हे मी खवा टाकलाय ना याच्यामध्ये, हा पूर्ण वितळलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे किसलेला गाजरेचा हलवा, गाजर किसलेला गाजर हे मी घेतलेला आहे एक किलो. एक किलोच्या पराम प्रमाणेच मी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, काजू, बदाम, मनुके आणि खवा. पावशेर खवा टाकलाय मी त्याच्यामध्ये आणि तूप दोन चमचे टाकून भाजून घेतलं सगळी, आणि नंतर आपण हे प्रोसेस केलेली आहे. तर हे पूर्ण एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुपामध्ये गाजर मिक्स केल्याने सुगंध एकदम छान आणि खुशखुशीत गाजरेचा हलवा. असा गाजराचा हलवा मस्त परतून घ्यायचा. हे बघा किती सुंदर सुगंध येतोय त्याच्यामध्ये. आणि मस्त मुलांना आपल्या बनवून खाऊ घाला, मुलं पण खुश आणि तुम्ही पण खुश. इतकं टेस्टी लागतं ना, मला खूप आवडतो गाजरेचा हलवा आणि मी बनवतच असते सारखी. आणि आपलं गावरान तूप आहे, गावरान तुपामध्ये छान होतो, चव पण छान लागते आणि सुगंध पण भारी येतो ना गावरान तुपाचा. दहा मिनिटं मी असंच परतून घेणार आहे. हे गाजरेचा हलवा शिजून शिजून पूर्ण हा कमी होणार. जेवढा आपण त्याला हलवणार आहे ना, मस्त मस्त परतून घेईल ना, तसं त्याला टेस्ट चांगली येणार आहे. आणि तुम्ही असंच आबडधोबड जर मिश्रण एकत्र केलं आणि लगेचच त्याच्यामध्ये साखर टाकली तर त्याचा काय उपयोग नाही. खवा टाकल्यामुळे बघा हे कसं चेंज झाला का नाही याचा कलर, किती रेड कलर दिसतोय, एकदम खूप लाल दिसतोय का नाही. आणि जेवढं आपण परतणार ना तेवढा त्याला लाल कलर येणार आहे. आणि आपल्याला दहा मिनिटं सतत परतूनच घ्यायचंय, दहा मिनिटं. बघा गाईज, आता मी आहे ना हे बघा दहा मिनिटं मी परतून घेतलंय मस्त. आता हे बारीक झालं, टाकलं तेव्हा किती मोठं होतं, फुगलं होतं. आता हे सगळं चेपून घेतलं गाजरीने, तुपामध्ये आपण जेवढं हलवलं ना ते आता बारीक झालं. आता आपण ह्याच्यामध्येच आपण ऍड करणार आहोत पावशेर तूप, दूध दूध सॉरी हा, माझ्याकडनं मिस्टेक झाली ते बोलताना, दूध म्हणायचं तर मी तूप बोलले.
दूध
आता ह्याला मस्त
मिक्स करायचं,
मिक्स करून घेतीये.
वास एकदम खुशखुश. तर गाईज
बघा याचा सुगंध किती छान यायला लागलाय, किती वास एकदम खमंग वाटते. आता ह्याला परतून घेऊया थोडा अजून. आता हे मी दूध मिश्रण सगळं करून घेतलंय एकत्र. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार एक दहा मिनिटासाठी. दहा मिनिटांनी परत ते खोलणार आहे, परत दाखवते मी तुम्हाला. आता एक दहा मिनिटं शिजून घेते त्याला मस्त.
दहा मिनिटांनी मी एक काढले. आता हे पूर्ण पाणी सुकवायचं आहे आपल्याला, कारण पाणी लागते ना. परत आपण याच्यावरती झाकण ठेवूया. मी याच्यामध्ये ना एक किलो गाजरासाठी मी दीड पावशेर साखर घेतलेली आहे, तर तुम्ही पण दीड पावशेर साखर टाका. आणि आता मी परत आता हे साखर टाकले, आता हलवून घेते. आणि याला आहे ना आता पाणी सुटणार आहे. आता हे पाणी पूर्ण आपल्याला सुक्क करून घ्यायचंय. त्याचं झाले पाणी.
हम्म.
आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून आता दहा मिनिटं पूर्ण पाणी आपल्याला हे सुकून घ्यायचंय. बघा काय झा-, पहिलं सुकं होतं, आता साखर टाकल्यावर किती पाणी झालं त्याच्यामध्ये. आता हे साखरेच्या पाण्यामध्ये शिजून जाणार पूर्ण आणि पूर्ण सुक्कं होणार. आणि मग मी तुम्हाला शेवटी दाखवते आता रेसिपी. अशा प्रकारे आपला गाजरेचा हलवा आता पूर्णपैकी तयार झालेला आहे. मस्त असा खुशखुशीत आणि एकदम सॉफ्ट मध्ये झालेला आहे बघा. थोडं पण आता त्याच्यामध्ये पाणी नाही, पूर्ण सुकून घेतला आपण. आणि असाच, अशाच चांगल्या चांगल्या माझ्या रेसिपी बघायला विसरू नका. आणि माझ्या या नव-, नवीन यूट्यूब चॅनल आहे तर तुम्ही मला भरभरून सपोर्ट करत नाही, भरभरून सपोर्ट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि चॅनलला पहिली गोष्ट सबस्क्राईब करा.